नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. आज आपण भारत विरुद्ध पाकिस्तान आशिया कपमध्ये होणारे सामने कधी आणि कुठे खेळले जाणार याचाच आढावा घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, भारत सरकारच्या मंजुरीनंतर भारत पाकिस्तान सामना होणार हे निश्चित झाले आहे. यंदाचा आशिया कप UAE मध्ये खेळला जाणार आहे. आगामी T20 विश्वकप लक्षात घेता आशिया कप देखील T20 प्रकारात खेळला जाणार आहे. या स्पर्धेत टीम इंडिया आणि पाकिस्तान यांच्यात तीन लढती होऊ शकतात. त्यातील पहिला सामना 14 सप्टेंबरला दुबईच्या इंटरनॅशनल स्टेडियमवर आयोजित करण्यात आला आहे. यासह भारत आणि पाकिस्तान आशिया कपमध्ये अ गटात आहेत. भारत आणि पाकशिवाय ओमान आणि UAE हे देखील अ गटात आहेत. यामुळं भारत आणि पाकिस्तान सुपर फोरमध्ये पोहोचल्यास दोन्ही संघ पुन्हा आमने सामने येऊ शकतात. हा सामना 21 सप्टेंबरला होईल. दोन्ही संघ अंतिम सामन्यात पोहोचल्यास पुन्हा आमने सामने येऊ शकतात. आशिया कपचा अंतिम सामना 28 सप्टेंबरला होणार आहे. त्यामुळे टीम इंडिया आणि पाकिस्तान यांच्यात किती सामने होतील ते पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. मित्रांनो, तुमच्या मते तीन पैकी किती सामन्यात भारत विजयी होईल ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.